गुड आफ्टरनून आणि गुड इव्हिनिंग ह्या दोन्हींचं मध्ये जो अंतर असतो का, म्हणजे जी मधली जी वेळ आहे ना ती आत्ताची वेळ. मस्त असा पाऊस पडून गेला आहे आणि पाऊस पडून गेल्यामुळं काय झालं आहे की असं वातावरण असं गारवा तयार झाला आहे. जे ऊन आहे का ते एकदम असं चकचकीत पडलं आहे, शांत. जे आपण म्हणतो असं खेडेगावातलं वातावरण आहे ना, शांत असं एकदम, खरोखर एकदम एकदम शांत असं वातावरण आहे. म्हणजे शनिवार रविवार आणि त्याच्याही पाठीमागचा शनिवार रविवार कुठं जाता नाही आलं. जाता नाही आलं म्हणण्यापेक्षा कामाने नाही आलं आणि थोडंसं जरा हॉस्पिटलचं काम चाललं आहे. हॉस्पिटलचं काम म्हणजे कसं की दवाखान्यात जायला लागतं, यायला लागतं. आणि जस्ट आत्ताही तेच झालं आहे. आत्ता पण काय करायचं आहे, तिकडं ससूनमध्ये जायचं आहे. तर मला असं वाटतं की जे ससूनमधलं जाण्याचा प्रवास काय आलं, ससूनमध्ये तर जास्त करून व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे. तर बघू जेवढे व्हिडिओ काढता येईल तेवढं काढू. आणि जे ससून हॉस्पिटलचा परिसर किंवा मार्ग जो आहे ना तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि जाताना काय सोबत आपण अशा गप्पाही मारू की सध्या काय झालं, कशामुळे व्हिडिओ काढले नाही, काय नाही असं. तर चला आता गाडी घेऊया आणि निघूया. ए शिवदादा, ही आपली गुलछडी बरेच दिवस झालं धुतली नाही तिला. खरं तर तिला धुवायला पाहिजे बरं का. पाहूया चला आता नाही का आपलं जरा थोडंसं काम वगैरे उरकून आल्यानंतर ना जसा वेळ भेटेल अशी तिला धुवूया. माईकचं ठेवूया. चला जरा हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ. हे पहा, हो का, हे कसं आहे, व्यवस्थित चार्जिंग पण होतं आहे. आणि ही हां येतं घेतो एक मिनटं. हां हो, हे इथून केबल पाठीमागं आणली तर पॉवर बँक लावली, म्हणजे पॉवर बँकमध्ये किती चार्जिंग आहे ते पण कळेल आणि इथं खाली त्याचा काही डिस्टर्ब होणार नाही. हे कॉटन वगैरे पाठीमागे ठेवतो, म्हणजे जरी लागेल तेव्हा आपल्याला असा हात वगैरे फिरू शकतो. काय होतं, हे इथून खालून जर केबल जोडली ना की ही इथं इथून अशी ती केबल डायरेक्टमध्ये दिसते प्रत्येक वेळेस व्हिडिओ होते. त्यापेक्षा हे असं केलेलं जुगाड एकदम भारी. चला आता गाडी काढून पुढं निघूया.
ला ना ना ना. चला, काय होतं माहिती आहे का, एक काम म्हणलं ना, आता ऑलरेडी आज खरं तर नाशिकला जायचं होतं. नाशिकला जाण्याचं राहून गेलं ना आजच्या या कामानं. चला, हे पण थोडं महत्त्वाचं आहे. आणि मी तिकडं फोन नाही केला बरं का, नक्की काय आणावं लागेल काय माहीत नाही, म्हणजे काय तिकडे घ्यायचं आहे का नाही काय, पण जाऊ दे, तसं डिस्चार्ज करायचं म्हणल्यावरती काय सोबत घेऊन जाण्याची गरज नाही. थोडीशी काच खाली घेतो. काय झालंय, आत्ताच नुकताच ना पाऊस येऊन गेलाय आणि पाऊस येऊन गेल्यामुळे ना वातावरण एकदम भारी झालंय. कसं आहे हे आपल्या खेडेगावातलं वातावरण एक नंबर आणि एकदम टंकास. आणि हे आपटी आणि वडू गावाला जोडणारा रस्ता कसा दिसतोय पावसाळ्यात, एकदम छान छान असा. अरे ह्या रस्त्याने ना म्हणजे नाही का, आता आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना तेव्हा पाहायचो, हा इतका खराब रस्ता होता ना, शाळेत जाताना वगैरे तर आहे ना पूर्ण सायकलने ना अख्खा चिखल अंगावरती म्हणजे कपड्यावरती पाठीमागून अख्खा चिखल उडत जायचा शाळेतपर्यंत जायचं म्हटलं का. पाय पाय गेलं तर ते स्लीपर असायची, स्लीपरने अंगावर उडायचं. आणि सायकल घेऊन गेलं की सायकलनं काय व्हायचं की सगळा चिखल जो आहे का तो चाकावरचा चिखल अख्खा अंगावरती उडायचा पाठीमागून. म्हणजे हे आपण कसं म्हणतो की नाही का, तो तेव्हाचं जे परिस्थिती किंवा तेव्हाचं जे वातावरण होतं आणि तेव्हाची ती वेळ होती, त्या वेळेत आहे ना हे असं म्हणजे नाही का खूप दिवसच तसे आहेत का. आणि आमचंच नाही बरं का, सगळ्यांचंच असं. म्हणजे आपण कसं म्हणतो की नाही का ते एक जनरेशनच तसं होतं, त्या जनरेशनच्या वेळेस आहे ना तसं व्हायचं तिथं की नवीन एखाद्याने गावात पार म्हणतो ना आपण एखादी टू व्हीलर जरी आणली ना तरी ते बघण्यासाठी आपण गावात जायचो आम्ही. ती हाऊस म्हणजे ते आपण म्हणतो ते एक उत्सुकता होती, ती कुठेतरी संपून गेली आता.
A few minutes later.
A few moments later.
चला आता आहे ना, आज थोडंसं बोर करणार आहे बरं का तुम्हाला मी. काय होतं, कसं आहे, काही काही गोष्टी मला म्हणजे हे बोर करण्यामागचं पण कारण एक आहे. एका मित्राने त्या दिवशी मला फोन केला होता. मला म्हटलं की म्हणजे ऑलरेडी त्यांनी पहिलंच सांगितलं होतं मला की व्हिडिओ टाकत जा नाही का, असे घरगुती. आपण घरगुती म्हणजे कसं की जे दैनंदिन लाईफमध्ये काय चाललंय हे सांगणारे व्हिडिओ टाकत जा. जे माझे हितचिंतक आहेत ना त्यांना कदाचित ते व्हिडिओ पाहिल्यावरती थोडंसं आवड निर्माण झाली पाहिजे किंवा आवडलं तरी पाहिजे असं. ह्या दृष्टीने मग मी काय केलं की शक्यतो कुठं गडावरती गेलं, कुठं फिरायला गेलं तर ते व्हिडिओ फक्त मी अपलोड करत होतो. आणि ते काय व्हायचे की आता मी पाठीमागं बघा 2 शनिवार रविवार, म्हणजे हा शनिवार रविवार आणि लास्ट टाईमचा शनिवार रविवार आणि मला वाटतं मे बी त्याच्या आधीचा एक शनिवार रविवार मी कुठेच गेलो नाही. मी सज्जनगड आणि अजिंक्यतारा आणि माझं साताऱ्याचं काम होतं ते काम करून आल्यानंतर ना मी काही कोणते व्हिडिओ परत अपलोड केले नाहीत. आणि विषय असा झाला की ते तिकडं कुठं फिरायला नाही गेल्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला व्हिडिओ नाहीत आणि व्हिडिओ अपलोड केले नाहीत. ते बरेच दिवसानंतर त्याचा मला मग फोन आला. मला म्हटलं अरे काय आलं नाही का, व्हिडिओ अपलोड केले नाही काय नाही का असं. तर मी त्याला म्हटलं अरे मी कुठं फिरायच गेलो नाही तर व्हिडिओ कसले अपलोड करणार ना. तर त्यामुळे मग तो मला म्हटला नाही काय कर, रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत जा जे काय असतील ते. त्याला मी म्हटलं बरं ठीक आहे चालेल, मी प्रयत्न करेल, म्हणजे पूर्ण शुअरिटी येत नाही पण प्रयत्न करेल. तर त्यानुसार मग मी काय केलं, आता हे परत आता जे दवाखान्यातलं आता काय झालं आहे, मोठा भाऊ दवाखान्यात ॲडमिट आहे आणि त्या दवाखान्याच्या कामामुळे ना सारखं धावपळ होते इकडं तिकडं आणि बऱ्यापैकी होते. तरी पण त्यातून कामातून वेळ काढून जाणं येणं नाही का हे सगळं मी पाहतो, सगळं ट्राय करतो. थांबा एक मिनिट, काय आले गाडीचा ट्रॅफिकमध्ये आलोय, जास्त बोलत नाही बसत, गाडी पहिली रोडच्या पलीकडे घेतो. तर हां मला काय सांगायचं होतं की ह्या दवाखान्याच्या कामामुळे ना धावपळ जास्त झाली आणि ह्या धावपळीमुळं काय आलं व्हिडिओ काढता नाही आले ना, काय दवाखान्यात जाणार त्याचे काय व्हिडिओ काढणार ना असं. तरी पण मी सिम्बॉसिसचे वगैरे ना व्हिडिओ काढलेत. पाठीमागं मांडवगण फराटाला गेलो, तिथं केसनला वगैरे गेलो, तर त्याचे काही व्हिडिओ असे केले नाहीत. आणि मी थोडेसे इग्नोर केलं आता नाही का, थोडंसं टाळलं ते की दवाखान्याचे वगैरे व्हिडिओ नको काढायला म्हणून. पण त्याचा फोन आला, थोडंसं त्यांनी मला नाही का एक जो अर्धा तास लेक्चर दिलं. लेक्चर दिलं म्हणण्यापेक्षा त्यांनी खरोखर ते काय सांगितलं ते चांगलं सांगितलं. तो मला म्हटला की तू व्हिडिओ काढून अपलोड करत जा, भले कोणी नाही पाहू दे, मी पाहत जाईल. आता मला आमच्या घरामध्ये ना म्हणजे नाही का माझी त्यांचा मुलगा आणि त्यांच्या घरातली फॅमिली ना आवडीने व्हिडिओ पाहतात. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अपलोड करेल का त्यानंतर त्यांच्या घरात माझा व्हिडिओ, तो म्हणला तुझा व्हिडिओ कमीत कमी 1 ते 2 वेळा आम्ही घरातली फॅमिली TV समोर TV लावून नाही का टीव्हीवरती यूट्यूब लावून पाहतो आम्ही. त्यानं मला बोलून दाखवलं, मला वाटलं की तू व्हिडिओ अपलोड करत जा, मी पाहत जाईल, आणि कोणी नाही पाहिलं तरी आम्ही आमच्या घरातली फॅमिली पाहतोच आहे. तर मी त्यामुळे मी ठरवलं की अरे ठीक आहे ना, आपल्या रेग्युलर लाईफमधले सुद्धा जे आहेत ते आपण व्हिडिओ अपलोड करत जाऊ. जे ज्यांना ज्यांना आवडेल ते ते पाहतील, ज्यांना नाही आवडणार ते नाही पाहणार. पण त्याविषयी एवढं काय असं नाही का म्हणजे मी हे नाही ठेवणार की नाही ना पाहिलंच पाहिजे वगैरे असं काय नाही. ठीक आहे, ज्यांना आवडेल जसं आवडेल तसं पाहत जा. आता काय झालंय, हा झाला एक पार्ट. आता यातलं बरंचसं काही गोष्टी माझ्याच चुकून डबल डबल झाल्या असतील तर त्याबद्दल दिलगिरी की सांगितलं असेल ना, एकच गोष्ट कधी कधी डबल पण सांगितली गेली असेल तर ती इग्नोर करा. आणि इथून पुढे माझे व्हिडिओ आवडले तर आवर्जून पहा आणि त्यात काही करेक्शन असेल तर तेही मला सांगा. तर आता चला जातो जरा थोडंसं नाही का, जातो म्हणजे आपण आता ससूनला चाललो आहे. आता आता एक आपण लोणीकंदच्या जवळ आहे, म्हणजे इथून जायला आपल्याला अजून कमीत कमी 1 ते 1.5 तास लागेल, कारण ह्या वेळेस ट्रॅफिक बऱ्यापैकी असतं. म्हणजे जास्त बोर केला असेल तर एक्स्ट्रीमली सॉरी. आणि इथून पुढे काढत जाऊ व्हिडिओ. आता काही तुम्हाला त्रास देण्यासाठी दुसरं माझ्याकडे काही नाही, हेच एक असं आहे की आणि तुम्हाला मी त्रास देऊ शकतो. तर पाहत जा व्हिडिओ आणि त्रासही सहन करा. चला, आणि जास्त नाही का म्हणजे मी व्हिडिओ अशी जास्त असे सिरियसली नाही बनवणार, थोडीशी थोडाफार झटका कॉमेडीचा असेलच.
A few moments later.
आता आपण इथं आहे ना, इथं म्हणजे बीजेस फाट्याच्या जवळ आलो आहे. तर बीजेस फाट्यावरून आपलं आता वाघोली, चंदननगर, येरवडा या मार्गाने आपलं ससूनकडे जायचं आहे. चला, हे मागून हॉर्न वाजायला लागला बाबा, मग त्याला वाटायला लागलं मध्ये लय गॅप सोडला आहे ना.
चला आता मध्ये जिथे जिथे व्हिडिओ काढता तिथे व्हिडिओ काढतो, जिथे नाही येणार तिथलं सोडून देतो.
A few minutes later.
काय होतं पुण्यात ह्या संध्याकाळचं असं आलं ना की मग ट्रॅफिक हे कंपल्सरी असतंच आहे. त्यामुळं काय आलं आता जस्ट आपण ट्रॅफिकमध्येच गुंतलोय. आणि कसं आहे पाहिलं का तुम्ही? दाखवू का तुम्हाला एक मिनिट? या कसं आहे बघा, हे असं आहे सगळं लाल लाल समोर. आणि हे आता येथून आपण असं हळूहळू हळूहळू चाललोय. हे पुणे. ओके, धडकायचो बाबा असे नाही एखाद्याला. हा ना, इथं फार खेटून खेटून चालतात, अजिबात डिस्टन्स ठेवत नाहीत, जसं की मी आता ठेवला नव्हता. चला चला आता डायरेक्ट जाऊया ससून पाशी, कारण ट्रॅफिक तर काय बंद होणार नाही, थांबणार नाही. त्यामुळे व्हिडिओ काढणे पण चालू ठेवू जमलं तर, नाहीतर बंद करून आपलं ससूनमध्ये जाऊ. चला, हे ससून हॉस्पिटल. आत्ता आपण जस्ट ससून हॉस्पिटलच्या गेटवरनं एंट्री करतोय. ही एंट्री केल्यानंतर ना जो समोर तुम्हाला जे दिसतंय ते ससून हॉस्पिटल आहे.
आलं की पहिले इथे यायचं, इथं लेफ्ट साईडला गाडी पार्क करायची आणि उजव्या बाजूला आत जायचं आणि केस पेपर काढायचा आणि नंतर पुढली प्रोसेस करायची. आता आपण इथं थोडं पुढं आलं ना की हे आपण आल्यानंतर ना गाडी पार्किंग करण्यासाठी आपल्याला जागा हवी आहे, तर त्या जागेकडे जाण्यासाठीचा हा रस्ता. अजून असंच थोडं पुढं आलं की इथं समोर टू व्हीलर वगैरे असतील ना आपल्याकडे, तर जस्ट इथं हो का, इथे डाव्या बाजूला आपण गाडी पार्क करू शकतो टू व्हीलर. आणि इथून राईट घेतला की जी इमर्जन्सी वॉर्ड आहे आपला, इमर्जन्सी वॉर्डमध्ये जर समजा कोणतं ॲक्सिडेंटल पेशंट असेल, कोणी असेल तर ते एक इथं 2 मिनटं मी त्याचा गाडी लावतो, तुम्हाला सांगतो. हे इथून उजव्या बाजूला जे आहे ना तिथे इमर्जन्सी वॉर्ड आहे, डायरेक्ट ॲम्ब्युलन्स तिथे येतात. आणि आता आपण जे समोर चाललो आहे ना, हे इकडनं पेशंट डिस्चार्ज झाल्यानंतर ना आपण नाही का आमच्या आता 3 नंबर वॉर्डमध्ये होतं, तिथून डिस्चार्ज झालं त्यांना घेण्यासाठी आपण आता हे थोडं पुढं चाललो आहे. हे समोर तुम्हाला ससून हॉस्पिटलमधील पोलीस चौकी दिसेल. सरकारी हॉस्पिटल असल्यामुळे बराच गोंधळ असतो, त्यांना मॅनेज करण्यासाठी पोलीस पाहिजे, त्यांच्यासाठी ही चौकी. आता हे थोडं पुढं गेलं की इथं तुम्हाला बरंच म्हणजे डेड हाऊस वगैरे बरंच बरंच असं पुढं आहे. गाडी पार्किंग करण्यासाठी पण इथे समोर जागा आहे. आता जस्ट इथे मी लावली, इथे जागा नाही आहे पार्किंगला, परंतु जस्ट आपण नाही का पेशंटला घेण्यासाठी आलो आहे म्हणून 2 मिनटं थांबून इथं पेशंटला घेऊया. इथं आपल्यासमोर पेशंट आहे, त्यांना घेऊया आणि निघूया. ससून हॉस्पिटल तसं पाहायला गेलं तर खूप मोठं आहे. तुम्हाला यदा कदाचित पुन्हा कधी येणं झालं तर आतूनही दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण आतून व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे. तर चला निघूया आपण परतीच्या प्रवासाला पुन्हा एकदा आपल्या.
A few minutes later.
आता आपण घरी आलो. घरी आल्यानंतर ना ह्या चिमू दादाला, चिमू ए चिमू चिमू तू सांग सर सर चल ए चिमू सर ए सीधा सर.
One eternity later.
कसं आहे मीटिंगचं जुगाड, असं जुगाड जोडायला लागतंय. आता रात्रीचे 10:30 वाजलेत. काल तर एक मीटिंग होती, मीटिंगसाठी टेबल मांडला, टेबलची हाईट वाढायला लागली आणि हे थोडंसं मॅच होत नव्हतं सर्व. त्यासाठी काय केलं, हे पाण्याच्या खालचं हे काढलं, काय म्हणतात त्याला ते, छोटी आदुली नाही मोठी आदुली प्लॅस्टिकची. त्यानुसार हे मीटिंगचं जुगाड केलं. आता झाली थोडीशी मीटिंग झाली, थोडीशी म्हणजे एक समजून सांगितलं थोडंसं. आता एक अर्धा तासाचा ब्रेक आहे. मला वाटतं परत एक 11 वाजून 5 मिनिटांनी किंवा 11 वाजता चालू होईल मीटिंग. मग एक थोडंसं परत एक 15-20 मिनटं जातील.